सौंदत्तीहून परतलेल्या बैलगाड्यांच्या दिंडीचे कुरुंदवाडात उत्स्फूर्त स्वागत. कर्नाटकातील सौंदत्ती येथील रेणुका देवीच्या यात्रेसाठी कुरुंदवाड येथून श्री रेणुका देवीच्या पालखीसह बैलगाड्यांची गेलेली दिंडी शुक्रवारी सायंकाळी परतली. भाविकांच्या उत्स्फूर्त स्वागताने दिंडीचं एस पी हायस्कूलच्या क्रीडांगणावर पालखीचं आगमन झालं. भक्तांनी हलगी कैताळाच्या गजरात तिचे मोठ्या उत्साहात स्वागत केले.
दिंडीचे स्वागत करून त्यांचा सीताबाई पटवर्धन हायस्कूलच्या क्रीडांगणावर दिंडीतील मान्यवरांचा कुरुंदवाड शहर शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, राजू आवळे, राजू बेले, अमित आवळे आदींनी सत्कार केला. देवीची पालखी व जग मंदिरात पोहोचल्यानंतर महाआरती पार पडली. यावेळी भाविकांनी देवीला भव्य नैवेद्य अर्पण केला. मिरवणूक व आरतीमुळे संपूर्ण परिसरात भक्तिरस फुलून आला होता. मंगळवारी पहाटे सौंदत्ती येथून देवीच्या दिंडीने परतीचा प्रवास सुरू केला. मार्गावर एकसंबा येथे बिरदेव मंदिरात थांबून एकत्रित महाआरती करण्यात आली. शुक्रवारी सायंकाळी दिंडी कुरुंदवाडात पोहोचली. एस पी हायस्कूलच्या मैदानावर पालखीचा थांबा झाला. शहरातील महिलांनी देवीला नैवेद्य अर्पण करून दर्शन घेतले. रात्री सात वाजता पालखीची मिरवणूक सुरू झाली. सन्मित्र चौक, ईगल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, यल्लमा मंदिर या मार्गाने वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. भक्तांच्या गर्दीने संपूर्ण रस्त्यावर भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. यल्लमा मंदिरात देवीच्या जगाचे विराजमान होऊन महाआरतीने कार्यक्रमाची सांगता झाली. पालखी परतल्यानंतर पुजारी आणि पायी प्रवास करून आलेल्या भक्तांचा शहरवासियांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात पुजारी रावसाहेब चव्हाण, अमृत चव्हाण, अमोल चव्हाण, अण्णाप्पा आवळे, आयुब पट्टेकरी, शाहीर आवळे, दादासाहेब गायकवाड, मुन्ना बागवान, बेबी पट्टेकरी, सूरज पट्टेकरी, धनपाल पोमाजे, संतोष बागलकोटे, काशीनाथ माळी, दादा सावगावे, राजू साळुंके, मारुती डवरी, शालन आवळे, दिलीप आवळे यांच्यासह अनेक भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.